काय म्हणता पुणेकर, चोर निघाला इमायनाचा मंत्री. नावं घेतल्यावर लय पंचायत आहे भाऊ. काय म्हणतात ना, लगेच कार्यकर्ते ऍक्टिव्ह होतात की धमक्या देतात की जीवे मारतात की काय ना काय करतात. पण आजकालच्या राजकारण्यांना पैसे कमवण्याचा भस्म्या चढलाय. पण भिकार चोटांनो, एवढे पैसे का तुम्हाला तुमच्या सरणात जाळायला पाहिजेत का? माणसाच्या गरजा किती असतात हो? आणि हा पैसा ह्यांच्या बापाचा आहे का? ह्यांना लाजा कशा वाटत नाही तर प्रत्येक ठिकाणी पैसाच कमवण्यासाठी? अरे दलिंदरांनो, तुम्हाला निवडून दिलं जनतेचा विकास करण्यासाठी, जनतेच्या पैशाचा योग्य वापर करून त्या जनतेला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, आणि त्याच जनतेच्या पैशावरती तुम्ही रोज डल्ला मारता. भिकार चोटांनो, तुम्ही रोज तुमचे गल्ले भरतात, खिशे भरतात, बँका भरतात आणि वरनं साव असल्याचा आव आणतात. तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? अरे 3-3 हजार कोटी म्हणजे काय जोक आहे का? तिथं आम्हाला 5 पैसे म्हटलं तरी भारी वाटतं, 3-3 हजार कोटी. आणि या लोकांना आपण निवडून देतो आणि हेच आपल्या मानगुटीवर बसून आपलाच गळा कापतात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अरे सुशिक्षित माणसं बसवा रे, काम करणारी माणसं बसवा, प्रामाणिक माणसं बसवा. एक दिवस ही लोक देश विकायला काढतील, त्या दिवशी आपल्याला समजेल की बाबा आपण किती मोठी चूक करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय, ज्या दिवशी या भारताचा युवा राजकारणाबद्दल बोलायला लागेल, नेत्यांना प्रश्न विचारेल, त्या दिवशी खरं ही लोकशाही जिवंत होईल आणि या लोकशाहीमध्ये लोकांना सगळ्यात मोठं स्थान भेटेल. काय म्हणजे लाजा कशा वाटत नाहीत? 3,000 करोडची जमीन 230 कोटीमध्ये घ्यायची आणि वरनं रुबाब हाणायचा, तो मी नव्हेच, मी आधीच राजीनामा दिला होता. अहो तुमच्या माहितीशिवाय या गोष्टी झाल्या का? आणि कशासाठी नेमकं एवढे पैसे कमवून तुम्हाला करायचंय काय? तुमची बायका लेकरं रस्त्यावरती उपाशी आहेत की भीक मागतायत? अरे राजकारण्यांनो, या महाराष्ट्रामध्ये भस्म्या झालेल्या राजकारण्यांनो, सुधरा जरा आणि जनतेच्या विकासाची कामं करा. त्या जनतेच्या खिशावरच डल्ला मारू नका. तुमच्या एवढी चोर मी बघितलीच नाही. जरा सुधरा आणि या लोकशाहीसाठी काम करा. या लोकांना विकास द्या, मूलभूत सुविधा द्या, या लोकांची कामं करा. त्या दिवशी ह्या देशामध्ये म्हणता येईल की लोकशाही जिवंत आहे. नाहीतर ही बांडगुळ चोर मंत्री जर जोपर्यंत आपल्यावरती राज्य करतील तोपर्यंत या देशाचा विकास शक्यच नाही.